राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची आमदारकी रद्द होऊन त्यांचं निलंबन व्हावं अशी मागणी जी आहे ती बसपाचे काळूराम चौधरी यांनी केलेली आहे. ते बसपाचे महासचिव आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नेमकी मागणी काय आहे? तुम्ही अजितदादांची अशी मागणी करण्यामागचं नेमकं कारण काय आहे?
5 सप्टेंबर रोजी बारामतीमध्ये ओबीसी एल्गार मोर्चा आयोजित केला होता. तो मोर्चा ओबीसी एल्गार समितीने आयोजित केला होता. त्या आयोजनामध्ये माझा काळूराम चौधरीचा यथार्थ कुठलाही संबंध नव्हता व नाही. असं असताना त्या ठिकाणी माझं नाव आकाशाने त्याच्यात अजित पवारांनी टाकायला लावलं आणि माझ्यावरती गुन्हा दाखल केलाय. जर वस्तुस्थिती बघायला गेलं तर हे जो गदारोळ महाराष्ट्रामध्ये तयार केलेला आहे या प्रस्थापितांनी, तो ते जे 340 आर्टिकल आहे ते बनवताना आणि ओबीसी साठी बाबासाहेब आंबेडकरांनी किती खस्ता खाल्ल्यात, किती त्रास झालाय, काय काय केलेलं आहे याचा इतिहास सांगण्यासाठी कालेलकर आयोग असेल, मंडल आयोग असेल, या मंडल आयोगाला लागू करण्यासाठी बहुजन समाज पार्टी आणि कांशीराम साहेब, बहन कुमारी मायावतीजी यांनी किती काय काय केलेलं आहे, किती त्रास झालेला आहे हे सगळं सांगण्यासाठी मी त्या ठिकाणी भाषण केलेलं आहे. माझ्यानंतर भाषण राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. त्यांना याच्यातून बाजूला केलंय आणि माझं नाव त्याच्यामध्ये समाविष्ट केलंय. हे आकाशाने अजित पवारांनी सांगून केलेलं आहे. म्हणून मी त्यांच्या विरोधात महामहिम राज्यपाल आणि विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि त्यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी व्हावी, कारण त्यांनी लोकप्रतिनिधी अधिनियम 1950च्या पद आणि गोपनीयतेच्या शपथेचा भंग केलेला आहे म्हणून मागणी केलेली आहे.
पण मग मला एक सांगा की अजितदादांनीच ही कारवाई आकसानं करायला लावली, हे कसं तुम्ही सिद्ध करणार? काय नेमकं काय कारण, खूप काय?
अहो लय प्रूफ आहेत ना, इथं बारामतीत त्यांच्याशिवाय पत्ता बी हलत नाही. तुम्ही याच्याकडे ताजं उदाहरण आहे त्या सोलापूरला ज्या IPS अधिकारी, महिला IPS अधिकाऱ्यांना कशा प्रकारे अजित पवारांनी दम दिलेला आहे, अख्ख्या देशाने बघितलेलं आहे, संबंध महाराष्ट्राला माहित आहे. आणि मग हे पोलिसांना कसा दबाव टाकतात हे स्पष्ट आहे ना. तो माझ्याकडे व्हिडिओ आहे, तो मीडियातून तुमच्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे आणि तो त्याच्याबरोबर जोडलाय ना, आणि हे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. बरं, हे पण तुम्हाला माहित आहे की या बारामतीतला जो 30% विकास आणि 70% भ्रष्टाचार मी जनतेसमोर आणलेला आहे. बारामतीत 97 लाख रुपयाचं टॉयलेट बांधलं गेलंय, ती मी जे महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणलंय. बारामतीत जे सुशोभीकरण केला त्याला जो दगड वापरला, जो 60 रुपयाचा दगड होता तो हे 480 रुपयाचं बिल त्याचं काढलंय, हे मी दाखवलंय.
एक स्पीड ब्रेकर 6 लाख रुपयाचा आहे हे मी महाराष्ट्रासमोर आणलंय. त्या आणि ह्याच्या सगळ्याचा राग आणि लोकसभेच्या वेळेस मीडिया चॅनलवर जी डिबेट झाली त्या डिबेटमध्ये मलिदा गँग हा शब्दप्रयोग मी केला आणि ह्याच्यामुळे त्यांची किरकिरी झाली आणि त्यांच्या उमेदवारांनी त्यांच्या पत्नींचा बारामती लोकसभेत पराभव झाला. या रागातून आणि या आकासापोटीत त्यांनी पोलिसांवर दबाव टाकून माझ्यावरती हा गुन्हा दाखल केलेला आहे.
आता तुम्ही जी मागणी केली ते कशा स्वरूपाचे आहे? कारण राज्यपालांकडे कसा पत्रव्यवहार केलेला आहे का मेल केलेले आहेत, नेमकं काय केलं?
मी रजिस्टर पोस्टाने ती पाठवलेलं आहे आणि मेल पण केलेला आहे. रजिस्टर पोस्टाने त्यांना पोचलेला आहे, मेल पोचलेला आहे, त्याचा रिप्लाय ते जे बघितलंय ते आलेलं आहे. मी रीतसर केलेलं आहे, जे कायदेशीर ज्या प्रक्रिया आहेत त्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत.
विश्वास वाटतोय अजितदादांसारखे मातब्बर नेते जे राज्यातले प्रमुख नेते म्हणून समजले जातात आणि त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी तुम्ही जो प्रयत्न केलेला आहे किंवा मेल केलेले आहेत, पत्रव्यवहार केलेला आहे, महामहिम राज्यपाल असतील किंवा विधानसभेचे अध्यक्ष असतील, या संदर्भात दखल घेतील असं वाटतंय तुम्हाला?
संविधानावर विश्वास आहे ना, अजित पवारांवरती नाही किंवा गृहमंत्री फडणवीसांवर नाही, परंतु भारतीय संविधानावर माझा 100% विश्वास आहे. जे संविधान घेऊन ही दोघं बहीण भावंड गेल्या 7 म्हणजे वर्षभरापूर्वी फिरत होते की हे संविधान वाचवायचं. ऍक्च्युली ते फक्त लाल पुस्तक होतं त्यांच्या हातात. ते त्या संविधानाचा रोज अवमान करतात, रोज अख्ख्या महाराष्ट्राने कशा प्रकारे ते एका IPS अधिकारी महिलेशी बोललात महाराष्ट्राने बघितलेलं आहे. हे हिटलरशाहीचं लक्षण 100% अजित पवारांच्यात आहे आणि ते काही संविधानाला फक्त दाखवतात, त्यांना सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, एवढंच करायचं आहे आणि ते करत असतात. माझा संविधानावर विश्वास आहे, मी संविधानिकदृष्ट्या त्यांच्याबरोबर लढायला तयारी आहे. आणि त्याच्या पुढचं सांगतो, यांचं काही एवढं मोठं प्रश्न नाही. ज्या मोगलांनी हिंदुस्थानावर, अखंड हिंदुस्थानावर राज्य केलं, त्या मोगलांचा गेल्या 2 वर्षापूर्वी लंडनमध्ये चपल्यांचा लिलाव झाला. त्या लिलावामध्ये ज्या मोगलांच्या चपल्या 700 करोड रुपयाला गेल्यात, त्या मोगलांचे वंशज आज मोदींनी दिलेली 1400 रुपयाच्या पेन्शनवर जगत आहेत. अजितदादाचं एवढं मोठं काय राजकीय साम्राज्य नाही. त्याच्यामुळं SC, ST, OBC आणि मायनॉरिटीला घेऊन मी बहुजन समाज बनवतोय आणि तो बहुजन समाज बनवून यांचं राजकारण या बारामतीतून, या महाराष्ट्रातून संपवल्याशिवाय मी ही स्वस्त बसणार नाही आणि बहुजन समाज पार्टी शांत बसणार नाही.
पण मला सांगा, जर समजा तुम्ही संविधानिकपणे मागणी केलेली आहे, राज्यपाल महोदयांनी किंवा अध्यक्षांनी जर या प्रकरणाची दखल नाही घेतली तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? का तुम्ही ज्या पद्धतीने आक्रमकपणे बारामतीतला भ्रष्टाचार बाहेर काढताय, पुढचं पाऊल काय असणार आहे?
मी त्यांनी जर आता जे मुदतीत आहे त्या मुदतीत मी वाट बघणार, नाही केलं तर मग मी कोर्टात जाणार.
किती दिवसांची मुदत असते त्या?
आता याला एक महिनाभर मी वाट बघणार, एक महिन्याने काय रिप्लाय येतोय काय त्याचा पाठपुरावा करणार आणि मग त्याच्यात जर मला वाटलं की हे त्यात हे चालढकल करतात, तर मग मी त्यांच्या विरोधात राज्यपाल म्हणजे कोर्टात, हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात जायची माझी तयारी आहे आणि माझा 100% भारतीय संविधानावर विश्वास आहे.
खूप धन्यवाद. हे होते बसपाचे महासचिव काळूराम चौधरी. त्यांनी सांगितलेले की अजितदादांच्या विरोधात त्यांनी माहीम राज्यपाल जे आहेत त्यांच्याकडं या तक्रारी अर्ज केलेला आहे आणि अजितदादांची आमदारकी रद्द करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. पाहूयात नेमकं काय होतं या प्रकरणामध्ये. मात्र या प्रकरणामध्ये राज्यपालांनी किंवा विधानसभेच्या अध्यक्षांनी जर दखल घेतली नाही तर ते सुप्रीम कोर्टात देखील जायला तयार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.